श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आयोजित श्री साई सच्चरित्र पारायण वर्ष 31 दिनांक 25/8 ते 2/8/2025 पर्यंत होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी होत असून आज या सोहळा मंडप आणि इतर नियोजनाची पाहणी संस्थानचे अध्यक्ष गोरक्ष गाडीलकर आणि नाट्यरसिक मंचाचे कार्याध्यक्ष शहरातील ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर आणि सदस्यांनी केली आहे. हा पारायण सोहळा यशस्वी होण्यासाठी साई संस्थान व नाट्यरसिक मंचाचे सर्व पदाधिकारी प्रयत्नशील असून दरम्यान युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही रमेश गोंदकर यांचा सत्कार करत नाट्यरसिक मंचातील पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तर स्वर्गीय गणपतराव शेळके पाटील दूध व्यावसायिक संघ शिर्डी यांनीही गोंदकर यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या पारायण सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन रमेश गोंदकर यांनी केलं आहे.